नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळाव्यात सरकारला इशारा. न्यायालयाने निर्दोष ठरवले तरी मी शिक्षा भोगतोय. मीडिया ट्रायल सुरू असताना पंकजाताईंनी मला साथ दिली. धनंजय मुंडे एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलोय. राज उद्धव युतीवर उद्धव ठाकरेंनी टाकला प्रकाश. आणि शिंदे गटाचा दसरा मेळावा मी कशावरही क्लेम करणार नाही. बाळासाहेबांचे विचार हीच माझी संपत्ती, एकनाथ शिंदे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या तथा राज्याच्या कॅबिनेट मंत्री पंकजाताई मुंडे यांचा आज भगवान भक्तीगडावर दसरा मेळावा संपन्न झाला. यावेळी पंकजाताईंनी आपला मेळावा हा साध्या फाटक्या आणि कष्टकरी माणसांचा असल्याचे नमूद करत त्यांच्यासाठी यापुढेही कायम संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. आपण नवरात्रात नऊ दिवस देवीची पूजा केली, त्या देवीने महिषासूर व रक्तबीजासारख्या राक्षस संपवून टाकला. आजच्या कलयुगातही असे राक्षस जन्माला आले आहेत, त्यामुळे आपणही या जातीपातीच्या राक्षसांचा नाश केला पाहिजे असेही त्यावेळी म्हणाल्या. या मेळाव्याला माजी खासदार प्रीतम मुंडे, रासपचे अध्यक्ष महादेव जानकर व माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे, भीमराव धोंडे, पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्यासह अनेक लहान मोठे नेते उपस्थित होते. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर पाटोद्यातील सामाजिक व राजकीय नेत्यांनी एकत्र येत हिंदू, मुस्लिम व दलित ऐक्याचा हृदयस्पर्शी असा महत्त्वपूर्ण संदेश पाटोदाकरांना दिला आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री सय्यद अबुशेठ, पाटोदा नगर पंचायतचे विद्यमान नगराध्यक्ष राजूभैया जाधव, युवा नेते संदीप जावळे, नगरसेवक नयूम पठाण, सय्यद साजेद तसेच सामाजिक कार्यकर्ते दत्ता वाघमारे यांनी परस्परांना याप्रसंगी गळाभेट देत धर्म जातीपलीकडे जाऊन एकतेचा विजय हाच खरा विजय असल्याचा संदेश दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अबुशेठ सय्यद व नगराध्यक्ष जाधव यांनी सांगितले की आमचे नेते आमदार सुरेश धस यांनी सांगितलं आहे की धर्माधर्मात द्वेष, जातीपातीची दरी न करता सर्वांनी एकत्र राहणे हाच खरा संदेश देण्यासाठी पाटोद्यासारख्या ठिकाणी विविध समाजाचे नेते एकत्र येऊन मैत्री, बंधुता व सौहार्द टिकवण्याचे काम करत आहेत. हीच खरी विजयादशमीचे महत्त्व अधोरेखित करणारी घटना आहे. विजयादशमीच्या शुभेच्छा देताना उपस्थित मान्यवरांनी समता, सौहार्द व ऐक्य हीच भारतीय संस्कृतीची खरी शस्त्रे असल्याचे नमूद केले. यामुळे पाटोद्यातील नागरिकांमध्ये धर्म बदलला तरी माणुसकी नाही हाच संदेश समाजापर्यंत पोहोचला असून पाटोद्यातील हा उपक्रम महाराष्ट्रासाठी सामाजिक ऐक्याचा आदर्श ठरणार आहे.
आमच्याविरुद्ध केलेल्या केसेस मागे घे असे म्हणत घरावर व गाडीवर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गणेश सूर्यभान चाटे, राहणार देवी निमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी आष्टीचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मागील पाच वर्षांपासून आमच्याच गावातील नामदेव धोंडीबा गावडे, अतुल दिनकर गावडे, मुरलीधर शंकर गावडे, संकेत सुभाष चाटे, आकाश नामदेव गावडे, विकास नामदेव गावडे हे काही ना काही कुरापती काढून आमच्याशी भांडण करत असतात. यापूर्वी मी चार वेगवेगळे गुन्हे अंभोरा पोलीस स्टेशन, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे दाखल केलेले आहेत. हे सर्व गुन्हे न्यायालयात न्यायप्रविष्ट आहेत. मी केलेल्या केसेस मागे घ्याव्यात व त्या केसेसमधून त्यांची सुटका व्हावी म्हणून वरील लोकांनी मला खूप वेळा धमक्या दिलेल्या आहेत. त्याची तक्रार मी वेळोवेळी पोलीस स्टेशनला केलेली आहेच. दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावर नामदेव धोंडीबा गावडे, अतुल दिनकर गावडे, अक्षय नवनाथ गावडे, विकास नामदेव गावडे, संकेत सुभाष चाटे, आकाश नामदेव गावडे, रमेश सीताराम गावडे व एक महिला यांनी माझ्यावर हल्ला केला होता. माझी केस बोर्डवर असून अपराध क्रमांक एकशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस या केसमध्ये दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात माझी साक्ष होती. तू उद्या आमच्याविरुद्ध कशी साक्ष देतो तेच बघतो, तुला आज आम्ही जिवंत सोडणार नाहीत असं म्हणून जीवे मारण्याच्या उद्देशाने माझ्या स्विफ्ट गाडीवर पेट्रोल टाकून मला त्या गाडीत टाकून मारहाण करून जाळण्याचा प्रयत्न केला. मी एकशे बाराला फोन केला. त्यानंतर पोलीस आले व मला उपचारासाठी घेऊन गेले. त्यानंतर या प्रकरणी मी अंभोरा पोलीस स्टेशन अपराध क्रमांक दोनशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस येथे तक्रार दाखल केली. परंतु सदरील लोकांना कायद्याचा कोणताही धाक राहिलेला नसून त्यांच्यावर इतरही अनेक गुन्हे दाखल आहेत. आज दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा सकाळी पावणे अकरा वाजता अतुल दिनकर गावडे, संकेत सुभाष चाटे, अक्षय नवनाथ गावडे, आकाश नामदेव गावडे यांनी आज माझ्या घरावर हल्ला केला. आम्ही दरवाजाची आतून कडी लावून बसलो होतो. मला हे सर्वजण तू बाहेर ये, तुला आज आम्ही जिवंत सोडणार नाहीत असं म्हणून शिवीगाळ करत होते. तुला किती वेळा सांगितलं आमच्यावरील केसेस कोर्टातून काढून घे, तरी तू आमचं ऐकत नाहीस. तुला आम्ही एवढं मारलं तरी तू परत जाऊन आमच्यावर केसेस करतो काय? आज तुला सुट्टीच नाही असं म्हणून काही वेळाने ते लोक माझ्या घरासमोरून निघून गेले. तरी मी आणि माझे कुटुंबीय या घटनेमुळे प्रचंड घाबरलेले असून मला व माझ्या कुटुंबाला या लोकांपासून वाचवा अशी आर्त विनंती गणेश चाटे यांनी अंभोरा पोलीस ठाण्याचे ए पी I Mangesh Salve, उपविभागीय पोलीस अधिकारी आष्टी व पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत यांना केली आहे.
मी गणेश सूर्यभान चाटे, राहणार देवी निमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
आमच्या गावातील मुरलीधर गावडे, नामदेव गावडे, अतुल गावडे, रमेश गावडे गेली पाच वर्षापासून मला काही ना काही कुरापती काढून त्रास देतात, मारहाण करतात. मी त्यांच्यावरती यापूर्वी तीन F I R Ambora police स्टेशनला दाखल केलेले आहेत. सर्व प्रकरणं माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट आहेत. मी दाखल केलेल्या केसमधून सुटका व्हावी, ते मागे घ्यावे म्हणून त्यांनी मला वारंवार धमक्या दिल्या होत्या. त्याच्या तक्रार मी अंभोरा पोलीस स्टेशनला दाखल केल्या आहेत. परंतु सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी त्यांनी माझ्यावर हल्ला केला. माझ्या गाडीवर पेट्रोल टाकून मला जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण केली. गाडीवर पेट्रोल टाकून मला जाळण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासून मी व माझं कुटुंब खूप दहशतीखाली आहे. त्यामुळे माझ्या व माझ्या कुटुंबाच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे आणि सदरील लोक खूप गुंड प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्यावरती इतरही बहु भरपूर क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे माझी ए पी I Salve Saheb, Ambora police station, D Y S P साहेब भानपुडे पाटील व एस पी साहेब नवनीत श्री नवनीत कावंत साहेब यांना हात जोडून विनंती आहे की या गावगुंडावरती कठोरात कठोर कारवाई करावी व मला न्याय द्यावा व यामधून माझी सुटका करावी ही विनंती.
भगवान विद्याप्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये आज सत्य, अहिंसा व सत्याग्रह ही त्रिसूत्री देशाला देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व जय जवान जय किसान हा नारा राष्ट्राला देणारे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात शाळेत साजरी करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक Shri Dhokar sir, Shri D P Dole sir, Shri Thosar sir, Shri Kedar sir यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. तर यावेळी Shri Thosar sir, Shri Wadmare sir, Shri Garje sir यांनी आपल्या मनोगतातून राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याचा गौरव करून अनमोल असे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपातून श्री आघाव सर यांनी महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती पवार मॅडम यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्री डी पी डोळे सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.